श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार अक्षय तृतीयेला प्रत्येक स्त्रीने करावे अत्यंत प्रभावी तेवीस तोडगे. एक. अक्षय तृतीयेला देवी लक्ष्मीच्या मूर्तीवर सौभाग्याची सामुग्री अर्पित करावी. दोन. अक्षय तृतीयेला घरातील देवघरात देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीजवळ अकरा गोमती चक्र ठेवावे. तीन. देवी लक्ष्मीचे चांदीचे पावलं देवघरात ठेवावे आणि अखंड दिवा लावावा. चार. दक्षिणावर्ती शंखात पाणी भरून प्रभू विष्णूंना अभिषेक करावे आणि सोबतच दूध दही अर्पित करावे. पाच. गरिबांना पात्र, अन्न, धान्य, धन, वस्त्र इत्यादी दान करावे. सहा. देवी लक्ष्मीला तांदळाच्या खिरीचे नैवेद्य दाखवावे. सात. देवी लक्ष्मीचे श्रीयंत्र घरात आणावे. आठ. चांदीचा हत्ती आणून त्यावर केसर अर्पित करावे. नऊ. लाखेच्या लाल, पिवळ्या, हिरव्या आणि निळ्या बांगड्या हातात घालाव्या. दहा. चांदी जोडवी पूजेत ठेवून ननंद किंवा भावजयला भेट द्यावी. अकरा. अक्षय तृतीयेच्या दिवशी जलदान करावे. अशा वेळी भांडे भरून पाणी दान करावे. असे केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते. बारा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सोने आणि चांदीचे दान करू शकत नसाल तर काही हरकत नाही. तुम्ही गव्हाच्या जवाचे दान करू शकता. शुभ फळ मिळते. तेरा. अक्षय तृतीयेच्या दिवशी वस्त्रांचे दान करावे. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. अन्न धान्य दान करण्याबरोबरच वस्त्र दान करणेही मोठे दान आहे असे म्हणतात. चौदा. अक्षय तृतीयेच्या दिवशी तेल, तूप, गूळ, हरभरा, तांदूळ, मैदा, डाळी इत्यादींचे दान करावे. माता अन्नपूर्णेची कृपा घरावर कायम राहते. घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. पंधरा. अक्षय तृतीयेच्या दिवशी मिठाचे दान करावे. मीठ दान केल्याने लक्ष्मीची कृपा आयुष्यभर राहते. अक्षय तृतीयेला काय करू नये? सोळा. अक्षय तृतीयेला शंख, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, भगवान गणेश, श्री हरी विष्णू यांच्या कोणत्याही प्रकारचे अपमान होणार नाही हे पाहावं. हे सर्व देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. सतरा. अक्षय तृतीयेच्या पूजेदरम्यान देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. अठरा. अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादीचे सेवन करू नये.
कोणाविषयी मनात सूडबुद्धी ठेवू नका. एकोणीस. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवघर, तिजोरी किंवा अशी जागा जिथे पैसे ठेवले जाऊ शकतात ती जागा अस्वच्छ ठेवू नका. अस्वच्छ घर म्हणजे नकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि तिथं अलक्ष्मी निवास करते. वीस. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देणं टाळा. यामागे अशी भावना आहे की तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही दुसऱ्याच्या घरी वळवत आहात. एकवीस. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ आहे. हे धनहानीचे लक्षण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही. बावीस. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर सोने खरेदी केले जातं. मात्र या दिवशी चुकूनही प्लॅस्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी किंवा वस्तू खरेदी करू नका. या वस्तूंवर राहूचा प्रभाव असतो. यामुळे घरात नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. तेवीस. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर चोरी करणे, खोटे बोलणे, जुगार खेळणे इत्यादी वाईट कर्मांपासून दूर राहा. यातून कमावलेली पापे तुमच्यासोबत अक्षय म्हणजेच आयुष्यभर राहतील. श्री स्वामी समर्थ.